जिथे पाहतो तिथे नव्याने दिसे तुझा आकार.
खुळ्या भाबड्या जीवास माझ्या तुझाच रे आधार.
गजमुखा करतो जय जयकार.
तुझा मी करतो जय जयकार.
स्वतःचे स्वागत करीत आहे. यावर्षी यंदा सादर करत आहोत स्त्री भ्रूणहत्या.
बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
निसर्ग ज्याने निसर्गाने ज्याच्यामध्ये एकवटलं तीच मी, एक मुलगी, एक स्त्री, जी तुमच्या घरात कधी आईच्या रूपात, कधी बहिणीच्या रूपात, तर कधी पत्नीच्या रूपात सतत वावरत असते. प्रेमाच्या निरांजनाने मायेची फुलवात लावत असते. अशी मी. प्रत्येक घराची शान असते मी, त्या घराचा मान असते मी. तुम्हाला मी आई म्हणून हवी असते, बहीण म्हणून हवी असते, बायको म्हणूनही हवी असते. पण एक मुलगी म्हणून तुमच्या पोटी यायचं म्हटलं तर जन्माला यायच्या अगोदरच माझा जीव घेतला जातो. विचार करा, जिजाई एक स्त्रीच होती. राष्ट्राला पहिले छत्रपती मिळाले शिवाजी महाराजांच्या रूपात, ते फक्त जिजाईमुळे. कल्पना करा, जर या स्त्रिया नसत्या तर हे पुरुष घडले असते? पण दुर्दैवाची गोष्ट अशी की याच महापुरुषांच्या देशात आम्हा मुलींना जन्माला येण्या अगोदरच आमचा बळी घेतला जातो. आमचा दोष फक्त इतकाच की आम्ही मुली आहोत, स्त्रिया आहोत. जाणून घेतली कधी त्या निष्पाप जीवांची व्यथा, ज्यांनी जग देखील पाहिलं नाही अशा भाबड्या जीवांची कथा? नाही ना? मग ऐका तर.
आई, बाबा, मारू नका मला. आई, आई, मला जगायचं आहे ग. मला खूप खूप मोठं व्हायचं आहे ग. राणी लक्ष्मीबाई, देवकी, जानकी, मला सावित्रीबाई व्हायचं आहे ग. बहीण, बायको, मैत्रीण, आई, मला आई व्हायचं आहे ग. बाबा, बाबा, मारू नका मला. तुमचाच तर अंश आहे मी. जन्म घेऊ द्या मला. दादाची लाडकी बहीण, नवऱ्याची समजूतदार बायको, तर मला तुमच्या मायेची सावली व्हायचंय हो. स्त्रीचा सन्मान करणारा, शोभा जन्माला घालणारी मला जिजाऊ माऊली व्हायचंय हो. आई, बाबा, मला जगायचं आहे हो. या जगात स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करायचं आहे हो. मला जगायचं आहे हो, मला जगायचं आहे. आई, बाबा, माझा श्वास गुदमरतोय. आ आ आई.
बघितलं, एकीकडे कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, प्रतिभाताई पाटील, माधुरी दीक्षित, सानिया मिर्झा या स्त्रियांनी आपली नावं देशाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरली आहेत. पण दुसरीकडे त्याच देशात आम्हा मुलींना जन्म देणं एक पाप समजलं जातं. आज घराला घरपण देण्याचं काम मात्र माझ्यासारखी स्त्रीच करते. कधी कल्पना केलीये स्त्रीशिवाय घराची? म्हणूनच स्त्री भ्रूणहत्या थांबवा, मुली वाचवा, देश वाचवा.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी.